लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजकीय न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत जे 20 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान अधिक अंगीकृत आणि अधिनियमित केलेले आहे, जे आपल्या प्रती अर्पण केलेले आहे, ते पाळण्याचा इमानी इतबारे प्रयत्न करू. जय हिंद. बस.
काळभैरवनाथाला लक्ष्मीनारायण नमस्कार करून सर्वांचं स्वागत करतो. यवत पोलीस स्टेशनचे सर्व पदाधिकारी, प्रमुख साहेब, देशमुख साहेब आणि पत्रकार बंधूंनो, हेच ते गाव की दौंड तालुक्यातील सगळ्यात मोठं गाव म्हणून गणलं जातं. यापूर्वी गेलं होतं. साहेबांनी आत्ता सांगितलं की झालेल्या घटनेवर जास्त बोलायचं नाही, पण त्याच्या आधीच्या गोष्टीवर मात्र मी बोलू शकतो की यवत हे एकच असं गाव आहे की ज्या ठिकाणी हिंदू मुस्लिमांचा अत्यंत सलोखा होता. गणपती कार्यात इथले मुस्लिम बंधू डोक्यावर घेऊन नाचत असत, नाटकं करत असत आणि त्यांच्या डोळ्यामध्ये सर्व हिंदू भाग घेत होते. बरोबर आहे का नानासाहेब, शबीरभाई? बरोबर आहे. असं असताना, सलोखा इतका असताना सुद्धा, तर मला तर वाटतं गेले 60 ते 6 दशकं ह्या गावात आहे, असला कधीही काळा प्रसंग आला नव्हता. दुर्दैवाने आला आहे, निवळ आहे, पण त्याचा उहापोह करण्यापेक्षाही या जो आमचा जातीय सलोखा होता की इथला प्रत्येक बांधव नावानिशी एकमेकाला ओळखत होता, त्यांच्या कार्यात सहभागी होत होता, त्यांच्या सुखदुःखात सहभागी होत होता. आता दुर्दैवाने ही घटना घडली, त्यानंतर जे पडसाद घडले ते जरा खोल आहेत, काढायला वेळ लागेल, पण निघतील अशी मला स्वतःला खात्री आहे. कारण हे यवत गावचं पाणी अतिशय चांगलं आहे, निर्मळ आहे, शुद्ध आहे आणि ते प्रेमाचं आहे. तर ह्या ज्या घटना घडल्यात, आपला तपास चालूच राहील.
सर्व बांधवांना प्राथमिक विनंती आहे की हे जे कार्य करतो आपण म्हणतो चॅरिटी बिगिन्स ॲट होम, आपल्या सर्व घरी सर्वप्रथम आपल्या घरातनं सुरुवात करा, आपला संयम बाळगा. आणि आपण म्हणतो ना, जसं निवडणुकीत सांगतो की तू चार लोकांना सांगू, चार मतं आण, तर आज कळकळीची विनंती सगळ्यांनाही की आपल्या घरात सांगत असताना शेजाऱ्याला सुद्धा सांगा की झालेली घटना आता प्रत्येकाला मला 100% माहिती आहे, यातल्या कुठल्याही माणसाला, कुठल्याही व्यक्तीला, कुठल्याही प्रतिनिधीला असं वाटत नाही की घडलं हे काही चांगलं घडलं का. घडलेली गोष्ट अतिशय निंदनीय आहे, त्याला सर्वांनी निषेध केलेला आहे. आजही त्या गोष्टीचा आपण ते त्याला खतखत आहे, पण ते बाजूला ठेवूया. आता बाजूला त्यातनं जी गोष्ट घडली, घडू नये ती घडली, त्यातनं बाहेर पडूया आपण. आणि आत्ता सांगितल्याप्रमाणे प्रत्येकाने आपापल्या घरात आपल्या शेजाऱ्याला संयम नावाची गोष्ट यायला सांगा, अफवा कुठे पसरून देऊ नका, कारण सत्य घटनेपेक्षा अफवा या फार वाईट असतात. पण जसं म्हणतात की शूर्पणखा अशी एक सुंदर रूप घेऊन येते, तशी वाईट गोष्ट हे अशा अफवांच्या मार्फत पसरणं फार एक ती एक संधी नामी असते. आमच्या गावकऱ्यांच्या तर्फे असं एक विनंती अशी आहे पोलीस प्रशासनाला किंवा शासनाला सुद्धा, आपला तपास चालू ठेवा, आपण निरपेक्ष बुद्धीने करणार आहात, कुठला दबाव घेऊ नका. परंतु एकच कळकळीची विनंती वयाच्या 80 वर्ष करतो तुम्हाला मी, की हे करत असताना ही जी आता पिढी आहे ज्यांच्यावर याचं गुजरलं आहे, ज्यांच्या हातनं हे घडलं आहे प्रमाद, त्याला त्यातनं आयुष्यातनं पुढं फार त्रास होईल किंवा त्याचं आयुष्य बर्बाद होईल असं न करता सहानुभूतीने त्याकरता जो लागणारा वेळ, लागणारी मतं, गावकऱ्यांचा, तक्रारदारांचा किंवा इतरांचा सहभाग एकत्र बसून घेऊन आपण मार्ग काढूया. आणि या मुलांची किंवा ज्या यादी आहेत त्यातल्या लोकांना थोडी कृपादृष्टी ठेवून त्यांचं आयुष्य लागी लावावं असे विचार करतो. या ठिकाणी बोलण्याची संधी दिली, विचार मांडण्याची संधी दिली, माझ्या परीने मी मांडली. पत्रकारांचं एकच काम आहे की आता सत्य बाजू मांडा, सत्य बाजू मांडा. तुम्ही नेहमीच म्हणता, आम्हाला या पत्रकारांचा अभिमानही आहे की एवढा संयम ठेवला गेला. आजही समाज आहे की आमची यवतची बाजू आहे ती प्रामुख्याने तुमचे पत्रकार मीडिया, जी मीडिया असो, तुमची प्रिंट मीडिया असो किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया असो, त्यामध्ये सांगून द्या की आमच्या गावचा सलोखा ठेवण्याकरता आमचं पुन्हा प्रयत्न राहतील. सर्वांना नमन करतो. धन्यवाद.